मित्रांनो, इयत्ता बारावी इतिहास विषयाच्या बोर्ड परीक्षेचं Time Management कशा पद्धतीने करायचं या विषयाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यापूर्वी आपण मराठी, इंग्रजी, अर्थशास्त्र, वाणिज्य, संघटन, त्याचबरोबर राज्यशास्त्र ह्या विषयांच्या संदर्भातलं Time Management अभ्यासलेलं आहे. बोर्ड परीक्षेसाठी Time Management फार महत्त्वाचा भाग असतो, कारण तुम्हाला पूर्ण पेपर सोडून होणं गरजेचं आहे, वेळेवरती तो कंप्लीट होणं गरजेचं आहे, त्याचबरोबर सर्व प्रश्न व्यवस्थित सोडवणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे, कारण काही वेळेस तुम्ही फास्टमध्ये लिहिता, काही वेळेस स्लोमध्ये लिहिता, मग Time Management होत नाही, काही प्रश्न लिहायचे राहू शकतात किंवा फार लवकर पेपर होऊ होऊ शकतो. या मधल्या कंडिशनमध्ये तुमचं अक्षर चांगलं येईल की नाही, पेपरचं प्रेझेंटेशन व्यवस्थित होईल की नाही, मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम तुमच्या उत्तरलेखनावरती होऊन जातो. त्यासाठीच तुम्ही जर वेळेचं नियोजन केलं आणि तुमच्या ह्या तीन तासात वेगवेगळ्या वेळेचं पार्ट केले तर त्या पार्टमध्ये कोणते किती प्रश्न सोडत जायला हवं याचं जर तुम्हाला आधीच कल्पना असेल तर तुम्ही त्या त्या वेळेतलं मॅनेजमेंट करत पूर्ण तीन तासाचं मॅनेजमेंट होऊ शकतं आणि अतिशय छान पेपर तुमच्याकडून लिहिला जाऊ शकतो. यासाठीच Time Management महत्त्वाचं आहे. मित्रांनो पहा, यासाठी आपण जे ह्या वर्षी टाईम टेबल देतो आहे, तुम्हाला Time Management करून देतो. यामध्ये प्रश्न आणि प्रश्नाचं स्वरूप तुमच्या लक्षात यावं म्हणून ते आहेत. नंतर आपण प्रश्नांची संख्या विचारात घेतो, त्या प्रश्नामध्ये तुम्हाला किती प्रश्न सोडवायला लागतात आणि मग मी वेळेचं नियोजन केलं आहे तीन टाईपमध्ये, तुम्ही कोणत्याही वेळेचा विचार करू शकता. जसं प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ द्यायचा हेही मी तुम्हाला सांगतो आहे, हे तुम्ही लक्षात घेऊ शकता, किंवा एकूण प्रश्नाला किती वेळ द्यायचा आहे हे लक्षात ठेवलं तरी तुम्हाला चालू शकतं, किंवा मग घड्याळी तासाप्रमाणेही वेळ सांगतो ती लक्षात ठेवली तरी चालेल. आणि याच्यावरती बेस्ट सोल्युशन मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे की काय तुम्हाला करायला हवं, म्हणजे कोणत्या प्रकारचा वेळ तुम्हाला व्यवस्थित लक्षात राहू शकते आणि ती बोर्डाला अप्लाय होऊ शकते. तर त्याविषयीची माहिती देखील आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत, त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. सुरुवात करूयात आपण. प्रश्न पहिला, इतिहास विषयाचा जर विचार केला तर फार डिवाइड प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. प्रश्न पहिल्यामध्ये दोन उपप्रश्न आहे. अ एक अ उपप्रश्न जो आहे तो योग्य पर्याय निवडून विधानं पूर्ण पुन्हा लिहायची असतात. यामध्ये सहा प्रश्न दिले जातात. मग या प्रश्नांमधल्या एका एका प्रश्नाला आपण एक मिनिटाचा वेळ देऊयात, म्हणजे सहा प्रश्नांसाठी सहा मिनिटाचा वेळ लागेल. त्यानंतर ब मध्ये चुकीची जोडी दुरुस्त करून पुन्हा लिहायची असते. यामध्ये प्रश्नसंख्या जर पाहिली तुम्ही तर चार दिलेली असते, म्हणजे इथं एका प्रश्नासाठी एक मिनिटाचा वेळ घेतला तर इथे चार मिनटं, आधीचे सहा आणि चार पूर्ण पहिला प्रश्न जो आहे तो दहा मिनटं तुम्हाला लिहिण्यासाठी वापरा, म्हणजे व्यवस्थित तो प्रश्न तुम्हाला सोडून होईल. आणि वेळेत जर सोडवला तर तुम्हाला तीन वाजता सुरू जर तुम्ही पेपर केला तर तीन दहापर्यंत तो तुमचा प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल. आता तीन दहा का, कारण हा पेपर दुपारच्या सेशनमध्ये आहे तीन ते सहामध्ये, म्हणून तुम्हाला तीनला सुरू करून तीन दहापर्यंत हा प्र प्रश्न कंप्लीट करायचा. यानंतर प्रश्न दुसरा आहे, यामध्ये देखील दोन उपप्रश्न आहेत. पहिला अ, ऐतिहासिक व्यक्ती, ठिकाणं किंवा घटनांची नावं लिहायची असतात. इथं जर तुम्ही पाहिलं तर चार प्रश्न यामध्ये विचारले जाणार आहेत. याही प्रश्नाला फार छोटा प्रश्न असल्याने एक मिनिटाचा वेळ देऊयात आपण. ब या प्रश्नामध्ये योग्य कारण निवडून विधान पूर्ण पूर्ण करायचं असतं. तर हाही प्रश्न काही जास्त मार्काचा नाही, इथंही चार प्रश्न विचारले जातात, यालाही आपण एक मिनिटाची वेळ देऊयात. म्हणजे इथं टोटल तुमचे ह्या प्रश्नाला आठ मिनिट लागतील. म्हणजे आता आधीचा प्रश्न आपला तीन दहाला संपला होता, तीन दहाला तुम्ही हा प्रश्न सुरू केला असेल तर तीन वाजून अठरा मिनिटापर्यंत हा प्रश्न कंप्लीट होऊन जाईल. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तिसरा, नकाशाचे निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर लिहायचे आहेत. आता ना नकाशाचे निरीक्षण करून त्या प्रश्नांचे उत्तर लिहायला फार सोपा प्रकार असतो. पाच मिनिटात पाच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. याच्यासाठी एक एक मिनिटाचाच वेळ घ्या. पाच प्रश्न जर असतील तर पाच मिनिटामध्ये ते तुमचे सॉल्व्ह होऊन जातील. त्यानंतर म्हणजे पूर्ण ह्या प्रश्नाला पाच मिनिटाचा वेळ लागेल. त्यानंतर पाहिलं तुम्ही तर संकल्पना चित्र पूर्ण करा हा जो प्रश्न आहे याच्यात चार सहा दिले जातात, चार आपल्याला कंप्लीट करायचे असतात. एका संकल्पनाला आपण पाच मिनिटाचा वेळ देऊया, कारण ते आखावं लागेल तुम्हाला, ते संकल्पना चित्र तयार करावं लागेल, मग त्याच्यात उत्तर लिहायला लागतील. तर पाच मिनिटाचा वेळ घ्या, चारसाठी वीस मिनिट लागतील. मला वाटतं एवढं फार काही गरजेचं नाही, तरी पण आपण प बऱ्यापैकी त्या ठिकाणी टाईम ठेवलेला आहे. तुम्हाला वीस मिनिटामध्ये हा प्रश्न कंप्लीट करायचा आहे. म्हणजे टोटल प्रश्न आपला हा असणार आहे पंचवीस मिनिटाचा. मग आठ तीन वाजून अठरा मिनिटांनी जर तुम्ही सुरू केला तर तीन वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत तो तुमचा पूर्ण होऊन जाईल. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न चौथा. प्रश्न चौथा अ, टिपा लिहा किंवा संकल्पना स्पष्ट करा यावरती आधारित असलेला हा प्रश्न आहे. यामध्ये पाच प्रश्न दिले जाणार आहेत, सोडवायचे आपल्याला तीन आहेत. पाचपैकी तीन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. एका प्रश्नासाठी पाच मिनिटाचा वेळ घेऊयात. तीन प्रश्न सोडायला पाच त्रिक पंधरा मिनिटाचा वेळ तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर ब, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहेत. त्यामध्ये पाच दिले जाणारे, तीन सोडवायचे आहेत. पाच दिले जाणारे, तीन सोडवायचे आहेत. आठ मिनिटाचा वेळ आपण याच्यासाठी देऊयात. आठ त्रिक चोवीस मिनिट तुम्हाला पूर्ण ह्या प्रश्नासाठी लागतील. म्हणजे टोटल चौथा प्रश्न तसा पाहिलं तर एकोणचाळीस मिनिटाचा वेळ तुम्हाला या ठिकाणी लागतो आहे. मग तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी तुम्ही हा प्रश्न सोडायला सुरुवात केली तर चार वाजून बावीस मिनिटापर्यंत तो तुमचा सॉल्व्ह व्हायला हवा. यानंतर नेक्स्ट पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा, तुमचे मत नोंदवा. म्हणजे स्वमतावरती आधारित असलेला हा प्रश्न आहे. याच्यामध्ये पाच प्रश्न दिले जातात, तीन सोडवायचे असतात. एकासाठी आपण आठ मिनिटाचा वेळ देऊयात, कारण आपलं मत आहे म्हणून थोडा विचार करावा लागेल तुम्हाला. तीन प्रश्नांसाठी अतिरिक्त चोवीस मिनिटाचा वेळ लागेल. म्हणजे पहा, नियोजन केल्यामुळे आपल्याला ठरवता येतं ना, आठ मिनिटापर्यंत आपल्याकडे वेळ आहे. हा प्रश्न सोडवायला आठ मिनिटं आपल्याला देता येतील. म्हणजे व्यवस्थित विचार करून आपण सोडू शकतो, काही होणार नाही आणि चांगला प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहिता येईल. याचा अर्थ काय, चार वाजून बावीस मिनिटांनी हा प्रश्न सोडवायला सुरुवात केली तर चार वाजून शेहेचाळीस मिनिटापर्यंत तो तुमचा पूर्ण होईल. त्यानंतर प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. यामध्ये तीन प्रश्न देतात, दोन सोडवायचे असतात. बारा मिनिट एका प्रश्नासाठी आपण देऊयात, बारा मिनिटाचा वेळ. तर बारा दोन्ही चोवीस मिनिट तुम्हाला ह्या ठिकाणी लागतील सहावा प्रश्न कंप्लीट करायला. म्हणजे चार वाजून शेहेचाळीस मिनिटांनी जर प्रश्न तुम्ही सुरू केला तर पाच वाजून दहा मिनिटापर्यंत तुमचा हा प्रश्न सॉल्व्ह होणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न शेवटचा आहे प्रश्न सातवा. खालील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. हा दीर्घोत्तरी प्रश्न आहे. पाच दिले जातात, तीन सोडवायचे. ओके, तर एका प्रश्नासाठी आपण पंधरा मिनिटाचा वेळ घेऊयात या प्रश्नामध्ये. म्हणजे पाच त्रिक पंधरा त्रिक पंचेचाळीस मिनिटाचा वेळ तुम्हाला या ठिकाणी लागेल. याचा अर्थ पाच वाजून दहा मिनिटांनी हा प्रश्न जर सॉल्व्ह करायला तुम्ही सुरुवात केली तर पाच वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत हा कंप्लीट होईल. अशा पद्धतीने तुमचे एकूण सर्व प्रश्न ऐंशी मार्काचे जे आहेत ते ऐंशी मार्काचे प्रश्न एकशे पंच्याहत्तर मिनिटामध्ये सॉल्व्ह होऊन जातील, एकशे पंच्याहत्तर मिनिटामध्ये. आणि तरी पाच मिनिटं आपल्याकडं शिल्लक राहतात बाकीच्या सगळ्या तुम्हाला चेकिंग करण्यासाठी. तर अशा प्रकारे ह्या विषयाच्या संदर्भातल्या प्रश्नांचं नियोजन करा. आता हा प्रश्न आहे की तुम्ही कोणती वेळ लक्षात ठेवणार. मी म्हटलं होतं की शेवटी तुम्हाला सांगतो की काय करणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी तीन वेळ दिलेले आहेत मी. प्रत्येक प्रश्नाची वेळ दिली, एकूण प्रश्नाची वेळ दिली आणि घड्याळी वेळ दिली. तर कुठल्याही प्रकारचे तुम्ही लक्षात ठेवू शकता, टायमिंगनुसार ठेवा, वेळेनुसार ठेवा किंवा घड्याळी याच्याप्रमाणे ठेवा. पण जी लक्षात ठेवणार आहे ती तुम्ही तुमच्या जे हॉल तिकीट आहे त्याच्यावरती पेन्सिलने प्रश्न आणि त्याची टायमिंग लिहून घेऊन जा. आणि अर्धा तास जेव्हा तुम्ही वर्गामध्ये बसता त्यावेळेस त्या आन्सर शीट भेटली की त्या आन्सर शीटच्या पाठीमागच्या पानावरती पेन्सिलनेच कच्चं पान म्हणायचं आणि त्याच्यावरती प्रश्नाचा नंबर लिहायचा आणि पुढं किती वेळ आपल्याला त्याच्यासाठी द्यायचे तो वेळ तिथे लिहायचा आणि मग तुमच्या हॉल तिकीटवरची वेळ इरेजरने खोडून टाकायची. म्हणजे तुमच्या कंटिन्यू तो टाईम त्या ठिकाणी उत्तरपत्रिकेवर लिहिलेला असेल तुमच्या, तर त्यामुळे तुम्हाला सहज त्या ठिकाणी पाठीमागचं पेज पाहून किती वेळ आहे किती वेळ आहे असं चेक करता येऊ शकतं. तर असेही तुम्हाला प्लॅनिंग करता येऊ शकतं. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये इतर विषयांच्या संदर्भात राहिलेल्या वेळेच्या नियोजनासोबत. तोपर्यंत नमस्कार.